सत्ता कार्य, ज्ञानदेवांचं जे कार्य चालू राहिलेलं आहे आज आज तागायत, तर त्याच्यामधला हा आता आपण विषय घेणार आहोत. संजीवन समाधी पश्चात कार्यामध्ये पहिला भाग पंधराशे पंच्याहत्तरचा झाला आपल्या नाथांच्या दृष्टांताचा. त्याच्यानंतरचा पुढचा भाग आहे आणि मी जे तुम्हाला भाग सांगणार आहे ते इतिहासामध्ये ज्याची नोंद आहे, म्हणजे काहीतरी कुणाकडनं तरी ऐकलं आणि सांगितलं अशा गोष्टी नाही, पद्धतशीर नोंद असलेल्या गोष्टी मी तुमच्या समोर व्यक्त करतोय. नरसिंह सरस्वती, योगीराज नरसिंह सरस्वती म्हणून आळंदीला जर आपल्यापैकी कोणी गेलेलं असेल तर तिथे एक आश्रम आहे नरसिंह सरस्वतीचा. आणि ह्या नरसिंह सरस्वतीने काय केलं तर ह्यांचे ह्यांचा जीवनकाळ आहे अठराशे चाळीस ते एकोणीसशे वीस, जवळजवळ साठ वर्ष ऐंशी वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालेलं आहे. आणि या ऐंशी वर्षाच्या काळात ते आळंदीला राहिलेले आहेत. आणि आळंदीच्या समाधीला आज जे काही आपण बघतो मोठीच्या मोठी कमिटी आणि वगैरे वगैरे गोष्टी त्या पूर्वी नव्हत्या. हा जो काळ होता ह्या काळामध्ये नरसिंह सरस्वती यांनी समाधीचं सगळी केअर टेकरचं काम केलं त्यावेळेला. आणि हे काम करत असताना आणखी एक रेफरन्स असा आहे, तो गोंदवलेकर महाराजांचा येतो. योगीराज नरसिंह सरस्वतींना त्यांनी आनंद महाराज म्हणून भेटायला पाठवले. कारण काय, हे जे आनंद, काय नाव होतं त्यांचं, आनंद आनंद सागर. तर हे आनंद सागर मनामध्ये ज्यांच्या फार इच्छा की मला योग शिकायचा, योग शिकायचा, योग शिकायचा. एक दिवस कान पकडला त्याचा महाराजांनी, एक त्यांच्या अंगावरती एक स्वतःच वस्त्र टाकलं आणि सांगितले हे वस्त्र घेऊन तू योगीराजांकडे जा आळंदीला. महा बाबा आला, त्यांच्याकडे आल्यावरती त्यांनी दुसरी वाट दाखवली. त्यांनी सांगितलं ही माझी खोली साधनेची, या खोलीत ह्या कोपऱ्यामध्ये तू बसायची, मी सांगेन तोपर्यंत तुझे सकाळपासून ते रात्रीपर्यंत ते सगळे विधी झाल्यानंतर तिथे यायचं आणि ह्या कोपऱ्यात बसायचं, हेच तुझं काम. त्याप्रमाणे तो सहा महिने आनंद सागर तिथे होते. आणि ह्या सहा महिन्यामध्ये त्याने श्री महाराजांनी दिलेल्या नामाशिवाय दुसरं काहीही केलं नाही. नरसिंह सरस्वतीने त्याला काहीही योगाचं शिक्षण दिलं नाही. पण या सहा महिन्यात योगाचे जे जे म्हणून अनुभव असतात ते सगळे अनुभव आनंद सागरांना आले.
नंतर या नरसिंह सरस्वतीने तेच तांबडं जे महाराजांनी दिलं होतं ते एक दिवस त्याच्या खांद्यावर टाकलं आणि त्याला सांगितलं जा महाराजांनी. अशी गोष्ट आहे. पण आपल्या आत्ता आत्ताचा जो आपला समाधीच्या संदर्भातला सत्ता कार्य आहे त्याच्यासाठीचा जो विषय आहे तो हा आहे की हे स्वामी, हे नरसिंह सरस्वती ऐंशी वर्ष जगले. ऐंशी वर्षात हजार वेळा ते महाराजांच्या मंदिरात समाधी दर्शनासाठी गेले, पण समाधी दर्शनासाठी गेल्यानंतर देऊळवाड्याच्या पहिली पायरी चढून आतमध्ये गेले की बसल्या जागेवरतीच त्यांना समाधी लागायची. ते शेवटपर्यंत समाधीचं दर्शन घेऊ शकले नाही. ही ज्ञानदेवांची सत्ता, ही ज्ञानदेवांची चैतन्य शक्ती आजच सुद्धा तिथे जी लोकांना प्रचिती देते, त्या महाराजांना त्या मंदिरामध्ये आत गेल्या गेल्या ती शक्ती त्यांच्यामध्ये द्यायची आणि ते समाधीस्थ व्हायचे. शेवटपर्यंत त्यांनी लिहून ठेवलेले त्यांच्या ह्याच्यामध्ये की मी माऊलींच्या समाधीचं दर्शन शेवटच्या दिवसापर्यंत घेऊ शकलो नाही. त्यांनी सगळं कार्य समाधीचं त्यांनी बघितलेलं आहे त्यांच्या काळामध्ये. त्याच्यानंतर दुसरं एक गुलाबराव महाराज, विदर्भातले एक संत आहेत. तर हे गुलाबराव महाराज पहिल्या वर्षी वयाच्या एक वर्ष पूर्ण होण्या अगोदर त्यांना अंधत्व आलं होतं, पण त्यांना दैवी शक्ती प्राप्त होते, दैवी शक्ती प्राप्त होत्या. त्यांना अनेक वेळा ज्ञानदेवांचं दर्शन झालेलं होतं आणि त्या शक्तीच्या योगे ते ज्ञानेश्वरी वाचायचे आणि त्या शक्तीच्या योगे त्यांनी ज्ञानदेवांचं तैलचित्र बनवून घेतलं. आज आपण जर का आपल्या बऱ्याच लोकांकडे ज्ञानेश्वरीचं पोथी असेल तर ज्ञानेश्वरीवरती असलेलं जे चित्र असतं ना ते आणि सभागृहामध्ये आळंदीच्या मंदिरामध्ये लावलेलं तैलचित्र हे गुलाबराव महाराजांनी केलेलं पेंटिंग आणि त्याच्याच आज लाखो त्या निघालेले आहेत. गुलाबराव महाराजांचं हे किती होतं माहिती आहे? अठराशे ऐंशी ते एकोणीसशे चौदा, चौतीस वर्ष जगले आणि चौतीस वर्षात त्यांनी चौतीस ग्रंथ लिहिलेले आहेत, फार उत्तम उत्तम. जर का आपल्यापैकी कोणी वाचणार असेल तर त्याची माहिती सुद्धा असेल काही लोकांना. फार चांगलं त्यांचं काम आहे. विदर्भामध्ये फार मोठी त्यांची भक्तमंडळी आहे. तिसरे तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांचा काळ आहे सोळाशे आठ ते सोळाशे पन्नास, साधारण बेचाळीस वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलेलं आहे. पण त्यांच्याकडे दोन ज्ञानदेवांच्या बद्दलचे सत्ताकाराचे अनुभव त्यांच्या ठिकाणामध्ये सापडतात. पहिला अनुभव त्यांच्याकडे असा आहे की साधारण सोळाशे चाळीसच्या सुमारास ज्ञानदेवाने त्याच्याकडे एक मुलगा पाठवला, वीस पंचवीस वर्षाचा तरुण. त्यांनी काय केलं होतं, समाधीवरती डोकं टेकूनच बसलेला होता आठ दिवस. नाही म्हणाला मला आत्मज्ञान द्या, त्याशिवाय मी इथनं हलणार नाही. काय करायचं म्हणून ज्ञानदेवाने त्याला दृष्टांत दिला की तू तुकाराम महाराजांकडे जा. मग तो साधारण सोळाशे चाळीस एक्केचाळीस सुमारास तुकाराम महाराजांकडे आलेला आहे. त्यावेळेस तुकाराम महाराज पूर्णत्वाला पोचलेले होते. तो आल्या आल्यास त्याने ओळखलं आणि त्याची चंपी त्यांच्या भाषेत त्यांनी सुरू केली. काय म्हणाले, तुला आत्मज्ञान पाहिजे का रे लेका? आत्मज्ञान असं काय बोचक्यामध्ये बांधून ठेवलंय काय, तिथे काढलं आणि तुला दिलं. आता तुकाराम महाराजांचे शब्द आहेत ते आपल्याला आता बोलता येत नाही, पण त्यांनी जे काय त्याला खडसावलं, त्यांनी तेरा अभंग त्या व्यक्तीला दिलेले त्यावेळेला करून. तर त्याच्यात ज्ञानियांचा राजा गुरु महाराव हे जे सगळीकडे हे झालेलं जे काही अभंग आहे तो अभंग त्या तेरा अभंगामधला एक. तर त्यांनी त्या तेरा अभंगाद्वारे त्याला शिक्षण दिलं की तू असं वेड्यासारखं वागू नको, तुझं वाचन कर, मनन कर, चिंतन कर, अभ्यास कर, त्याशिवाय तुला ज्ञान प्राप्त होणार नाही वगैरे वगैरे. त्यांनी बारा ऍक्च्युअली त्यांनी बारा अभंग लिहिले, पण बारा अभंग लिहिल्यावरती त्याला अभंग आणि नारळ त्याला दिला आणि त्याला सांगितलं की बाबा रे, हे जे सांगितलं त्याप्रमाणे आता तू कर. पण हा आणखी कोचलेला होता, तो नारळ आणि तो अभंगाचा तो कागद दोन्ही तिथेच टाकून पळून गेला. आता काय करावं? आता त्यावेळीचा जो काळ होता त्या काळाप्रमाणे मी जास्त बोलत नाही, पण तुकाराम महाराजांनी केलेलं हे त्याला कदाचित पटलं नसावं. पण तुकाराम महाराजांनी काय केलं, तेरावा अभंग लिहिला. आणि तो काय लिहिला, ज्ञानदेवांना लिहिला की महाराज तुम्ही माझ्याकडे जो मुलगा पाठवला होता मी त्याला अभंगाद्वारे हे शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझा नारळ प्रसाद आणि अभंग स्वीकारले नाही. हे तेराव्या अभंगात त्यांनी लिहून ठेवले आणि तो कागद आणि नारळ त्यांनी महाराजांकडे पाठवून दिला आळंदीला. अशी एक गोष्ट आहे. दुसरी एक तुकाराम महाराजांच्याच काळातली जी घडलेली घटना आहे ती घटना आपल्याला सगळ्या लोकांच्या मनामध्ये डोळे उघडणारी. आपण सगळेजण वाचक वाचक आहोत, सगळ्या प्रकारचे आपण परमार्थातली पुस्तक वाचत असतो. आपण बघतो की संत एकच, सगळ्यात पहिलं एकच गीत संत आपल्याला सांगत असतात की कुणाची मनं दुखवू नका. आणि भगवद्गीतेमध्ये कृष्णाने तर सांगितलेलं असेल की इंद्रियामध्ये मन जे आहे ती माझी विभूती आहे.
तर हे मन तुम्ही दुखवू नका असे संत सगळे आपल्याला सांगत असतात. तर रामेश्वर आणि मंबाजी अशी दोन माणसांची नावं आपण ऐकलेली आहेत इतिहासात, की ह्या दोघांनी प्रचंड त्रास तुकाराम महाराजांना दिला. तर तो मंबाजीला आपण बाजूला ठेवू, तर फक्त रामेश्वरला घेऊ. तर रामेश्वराने पण असा त्रास दिला, फक्त त्याने दिलेला त्रास असा लिखित ह्याच्यामध्ये नाहीये, तो हा असा समोर आलाय, या अभंगामधून समोर आलाय. तर त्याने जो त्रास दिला होता त्याचा त्रास त्याला शारीरिक यातनाने झाला. त्यांनी ज्या यातना तुकाराम महाराजांच्या आणि सगळ्या संतांना दिल्या, त्या यातना दिल्यानंतर त्या यातना ह्या माणसाच्या शरीरावरती उठल्या. रामेश्वरच्या त्याच्या शरीराची आग व्हायला लागली, त्याची रात्रीची झोप गेली, प्रचंड त्रास. एक दिवस शेवटी त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीवरती जाऊन डोकं टेकलं, महाराज तुम्हीच आता मला ह्याच्यातून वाचवा. तर हा बाबा देहूवरून आळंदीला गेला, आळंदीला राहिला आणि आळंदीला त्याला महाराजांनी स्वप्न दृष्टांत दिलेला आहे, तू जे काय केलेलं आहेस त्याचं परिमार्जन जर तुला करायचं असेल तर देहूला जा आणि त्या तुकोबा बुवाच्या पायावरती डोकं ठेवून त्याला पूर्ण शरण जा, तरच तू या व्याधीतून मुक्त होशील. हा दृष्टांत झाल्यानंतर त्याचे डोळे उघडले रामेश्वराचे. त्याच्यानंतर रामेश्वराने तुकारामाची आरती केलेली आहे. आरती तुकारामा सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा. ही आरती करत करत हा बाबा देहूला पोचला. देहूला जाऊन त्यांनी तुकाराम महाराजांचे पाय पकडलेले आणि त्याच्यानंतर आणखी त्यांनी दोन तीन अभंग केले. त्या अभंगामध्ये त्यांनी हे दिलेलं आहे की अशी अशी माझी अवस्था झाली होती आणि त्याच्यातून मला ज्ञानदेवांच्या दृष्टांतानंतर तुकाराम बुवांनी मला सोडवलं. ह्या सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपातल्या तुमच्यासमोर सादर केल्या. आता पुढचा एक भाग सांगतो. माधवनाथ महाराज वाकडे, टिळक रोडला त्यांचा आश्रम आहे. तर या माधवनाथ महाराज हे स्वामी स्वरूपानंदांचे शिष्य. ते स्वरूपानंदांकडे गेले होते. स्वरूपानंद म्हणाले की बाबा तू कुठे पुण्याला राहतोस ना, तुझं कार्य पुण्यालाच, तू माझ्याकडे राहायचं नाही. माझी जर तुला काय सेवा करायची असेल तर ती सेवा तू पुण्याला राहून कर. आणि त्यांनी पुण्याला त्यांनी रोज ज्ञानेश्वरवरती निरूपण कर ही सेवा त्यांना दिली.
स्वरूपा आणि माधवनाथांनी छत्तीस वर्ष निरूपणाची सेवा केली आणि वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी ही सूत्र त्यांच्या मकरंदाकडे दिली, मुलाकडे दिली. त्या कदाचित तोच हे सगळं सांभाळत असेल. हे साल होतं साधारण एकोणीसशे नव्वद. आणि एकोणीसशे नव्वद मध्ये ती सूत्र त्याच्याकडे दिल्यानंतर सकाळी न्याहारीच्या वेळेला आठ साडेआठ वाजता एक मित्र आला होता माधवनाथांचा, त्याच्याबरोबर गप्पा चालल्या होत्या. आणि तो मित्र सहज मित्र मित्र म्हटल्यावर तो बोलला त्याप्रमाणे, तुम्ही महाराज छत्तीस वर्ष सेवा केली, काय साधी सुधी सेवा केली नाही तुम्ही वगैरे वगैरे असं चाललेलं होतं. आणि हे चटकन तोंडातून बोलून गेले माधवनाथ. काय बोलून गेले? सेवा केली खरी, पण माऊलीने पावती कुठे दिली? हे शब्द त्यांच्या सकाळी चहा नाश्त्याच्या वेळेला त्यांच्या तोंडातून आले. ही घटना आहे साधारण एकोणीसशे नव्वदच्या दशकात. संध्याकाळी पाच वाजता आठवले स्वाध्याय स्वाध्याय संस्थेचे आठवले पांडुरंग शास्त्री आठवले हे माऊलींच्या दर्शनासाठी गेले होते. कशासाठी दर्शन? तर त्यांनी एक त्यांच्या स्वाध्यायी लोकांसाठी एक ज्ञानेश्वरीची एक छोटी शॉर्टमध्ये त्यांच्यासाठी एक प्रत तयार केली होती, थोडक्यात ज्ञानेश्वरी. तर त्या प्रतीची पहिली प्रत माऊलींच्या समाधीवरती ठेवण्यासाठी हे गेले महाराज पांडुरंग शास्त्री आठवले. ती प्रत ठेवली, हार घातला आणि माऊलींच्या समाधीवरती डोकं ठेवलं. ते एकटे नव्हते, त्यांच्याबरोबर चार लोक होते त्यावेळेला. आणि ह्या पांडुरंग शास्त्र्यांनी माऊलींच्या समाधीवरती डोकं ठेवलं आणि त्यांच्या कानामध्ये आवाज आला की माधवनाथ वाकडेला हे सगळं नेऊन दे. आता आपण कदाचित मनामध्ये असा विचार केला की कसं शक्य आहे, पण ते कसं शक्य आहे हा तुमच्या मनातला प्रश्न बाजूला ठेवा आणि ते एक अनुभव मी जो सांगणार आहे तो तुमचं कसं शक्य आहे ते पण बाजूला टाकेल तुमच्या मनात. ह्याने काय केलं, तो हार, ते पुस्तक, या गोष्टी उचलल्या. संध्याकाळी पाचची वेळ होती तिथे, रात्री आठच्या सुमारास ते माधवनाथांकडे टिळक रोडला गेले, दरवाजा वाजवला.
माधवनाथांच्या मुलांनी दरवाजा उघडला. त्यांनी सांगितलं की बाबा असे असे आले, पांडुरंग शास्त्री काका आले, आण त्यांना आतमध्ये. माधवनाथ म्हणाले, अरे असं कसं काय अचानक आलास तू माझ्याकडे? सांगतो तुला. म्हणाला, बस खुर्चीत बस. त्यांना खुर्चीमध्ये बसवलं आठवड्याने. तो हात हार घातला, ते पुस्तक त्यांच्या हातात दिलं आणि सांगितलं, हे माऊलीनी आळंदीवरनं तुझ्याकडे देण्यासाठी पाठवलेलं आहे. सकाळी साडेआठच्या वेळेला त्यांनी मनातून केलेलं वक्तव्य रात्री आठ म्हणजे बारा तासाच्या आत त्यांना पावती पाहिजे होती. ती पावती माऊलीनी त्यांच्याकडे पाठवून दिली. हे सत्ता कार्य. तर बोर होत नाही ना?
खूप छान चाललं.
दुसरा एक माझा एक अनुभव सांगतो तुम्हाला, माझा स्वतःचा. एकोणीसशे शहात्तर मध्ये मी मुंबईहून पुण्याला आलो जॉबसाठी. टेल्कोमध्ये मला जॉब मिळाला होता. एकोणीसशे शहात्तर सालची गोष्ट आहे. पुण्याला मी आलो, एकटा आलो, माझे इथे कोणी नातेवाईक नव्हते. पहिला मुख्य प्रश्न होता की इथे आता राहायचं कुठे? तर राहायचं कुठे म्हटल्यावर लोणावळ्याला एक माझा काका होता. मग असा विचार केला, इकडे आपली व्यवस्था होईपर्यंत आपण लोणावळ्याला राहूया. मग मी लोणावळ्याला पहाटे पावणे तीन वाजताची मुंबईवरनं येणारी पॅसेंजर पकडायचो. पाच वाजता तुमच्या चिंचवड स्टेशनला उतरायचो. तिथून सहा वाजता शटल असायची टेम्पोमध्ये मुंबईला जायला. असे एक आठ दहा दिवस मी करत होतो. आणि ह्या आठ दहा दिवसामध्ये म्हटलं एखादी जॉब जागा आपण पिंपरी चिंचवडमध्ये बघू, जवळच कंपनीच्या जवळ जायला यायला बरं पडेल. म्हणून मी पहिले दोन तीन दिवस भरपूर ट्राय केला. पिंपरी चिंचवड भागात मला जागा मिळायला तयार नाही. आता सांगा, एकोणीसशे शहात्तर सालची गोष्ट आहे. लोक म्हणतात कसं शक्य आहे, पण झालं, नाही मिळाली जागा. म्हणजे काय, एक माणसासाठी एक सिंगल रूम. मग काय करावं? मग एक दोन मित्रांनी मला सल्ला दिला की अरे तू असं कर की आपली कंपनी ज्या वेळेला तीन वाजता सुटते ना, त्यावेळेला पंचवीस ते तीस गाड्या बसेस कंपनीच्या आजूबाजूच्या पंचवीस तीस गावामध्ये आपापल्या कामगारांना घेऊन जातात. तर तू काय कर, ह्या कामगारांना त्या बसेसमध्ये चढायच्या अगोदर पकडायचं आणि त्याला विचारायचं तुमच्या गावाला जागा मिळेल का, बरं का. आता हा मला पटला हा प्रश्न. मला म्हणजे ही आयडिया चांगली आहे, कोणी का असे ना आपल्याला त्याच्या गावाला घेऊन गेला तिथे जागा दिली तरी चालेल.
आणि तीन दिवस गेले होते पिंपरी चिंचवडमध्ये. चौथा दिवस चौथा दिवस बोलायला मन तयार पाहिजे ना आपलं, बोलायचं कसं लोकांजवळ, बोलायचं कसं बोलायचं कसं, याच्यामध्ये एक दोन दिवस गेले. कारण ते वेळ कुठे, पाच मिनिटात गाड्या येणार, सगळे लोक भुर, म्हणजे काय वेळ आहे का कुणाला. मग दुसऱ्या दिवशी परत पाच मिनिटं. असं करता करता एक दोघा जणांना विचारलं, एकाने तिऱ्हाईताने ऐकलं की हा पोरगा काय बोलतोय, ह्याला जागा पाहिजे. आणि तो जो ऐकणार होता त्याने माझा दंड पकडला, त्याची तेवढ्यात गाडी आलेली होती, पकडला मला आणि त्याच्या गाडीमध्ये खेचून घेऊन गेला. अरे हो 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 म्हणेपर्यंत तो काय ऐकायला तयार नाही. चल तुला जागा पाहिजे ना चल. त्याच्या गाडीत बसल्यावरती त्याला सांगितलं की आपण आता आळंदीला चाललोय आणि आळंदीला तुला मी जागा देतो. आता सांगा मला, आळंदीला गेलो, आळंदीला गेलो ते त्यांनी दोन तीन रूम दाखवल्या. एक काका कुलकर्णी नावाच्या गृहस्थांकडे त्यांचा एक चार पाच रूमचा बंगला होता, त्याच्यात एक रूम त्यांनी मला दिली. म्हणाले तू राहायचे, आम्हाला पण सोबत होईल तुझी, हा उद्यापासून. मग मी आपला माझा सगळा एक घेऊन मुंबईला गेलो. मुंबईला त्यावेळेला माझा भाऊ राहत होता, भावाकडनं काही सामान घेऊन आलो आणि ते सामान आणि भावाला, धाकट्या भावाला बरोबर आणलं. आम्ही असे आळंदीला राहायला लागलो. आणि हे काका कुलकर्णी मुंबईवरून रिटायर होत तिथे आलेले होते महाराजांच्या सेवेसाठी. त्यांनी एकदा जर माझा हा बघितला, नूर बघितला, आणि एक दिवस मला म्हणाले की बाळा इकडे तू काय वाचत असतोस? मग मी त्यांना सांगितलं वि स खांडेकर, अमुक अमुक त्या काळातले आपले गांधी मंडळी त्यांच्या वेगवेगळ्या कादंबऱ्या वाचत असतो. कादंबरी नको वाचू, हा ग्रंथ घे म्हणाले. त्यांनी ज्ञानेश्वरी माझ्या हातामध्ये ठेवली. मी कोकणातला माणूस, ज्ञानेश्वरी हा शब्द सुद्धा ऐकलेला नव्हता. तिथून मुंबईला गेलो दोन तीन वर्ष, मुंबईवरून आता आळंदीला आलेलो होतो. आणि आळंदीला आल्यानंतर समाधी आणि ज्ञानेश्वर आणि त्यांची ज्ञानेश्वरी ह्या गोष्टी माझ्या परिचयाच्या झाल्या होत्या. त्यांनी मला ती ज्ञानेश्वरी दिली, त्याच्याबद्दल भक्तिभाव जागृत झाला. मग दिवसभराची आपल्या नोकरी धंदा सगळं उरकलं की रात्री जेवण वगैरे झाले की नऊ वाजता गादी टाकायची, गादीवरती पाट ठेवायचा, पाटावरती ज्ञानेश्वरी ठेवायची, उदबत्ती लावायची. त्या उदबत्तीने पण एक दिवस मला चटका दिला. पण ती उदबत्ती लावून मी ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करायचो आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी ट्रान्स मध्ये जायचो. दुसऱ्या क्षणाला एक शब्द ज्ञानेश्वरीतला वाचला रे वाचला की मी माझा मी राहायचोच नाही. आणि पुढचं वाचन ते होत असायचं पण मी नसायचो. मला कानामध्ये ज्ञानेश्वरी सांगितली जायची आणि त्यावेळेला माझं वय होतं वय वर्ष बावीस, एकोणीसशे शहात्तर सालची गोष्ट आहे. बावीस सालचा मुलगा म्हणजे तुम्ही बावीस वर्षाचा मुलगा म्हणजे तुम्ही विचार करा याचा कितपत या सगळ्या गोष्टींवरती त्यावेळेला श्रद्धा वगैरे असेल. मी म्हटलं काय चाललंय, असं करता करता संपूर्ण ज्ञानेश्वरी वाचून झाली आणि ते थांबलं. त्याच्यानंतर मी स्वतःचे पुस्तक ज्ञानेश्वरीचं विकत आणलं बाजारातून. पण हा अनुभव फक्त एकदाच पूर्ण होईपर्यंत होता. पण त्याच्यामध्ये एकदा अशी घटना झालेली होती की हा सगळा घटनाक्रम होताना एक दिवस माझं माझ्या त्या अवस्थेमध्ये कपड्याकडे लक्ष गेलं होतं, बरं का काका. आणि त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की आपण बावीस वर्षाचे रमेश नावाचा मुलगा नाही, आपण साधारण पन्नास साठ वयोगटातला एक कोणीतरी वृद्धग्रस्त आहोत, बालाबंदी घातलेली आहे, डोक्यावरती फेटा आहे, खाली धोतर आहे आणि आपण एका मंदिरामध्ये हे ऐकत बसलेले आहोत. अर्थात हा जो काय अनुभव आहे कपड्यांचा वगैरे हा एकदाच असा गेला, परत परत हा अनुभव आलेला नाही. पण परत परत आलेला अनुभव म्हणजे ती संपूर्ण ज्ञानेश्वरी. आता मला तुम्ही सांगा की ज्ञानदेवाने सत्ता कार्य आणखी काय करावं आपल्यासाठी? त्याने मला खेचून आळंदीत आणला, माझ्या मला स्वतःच्या तोंडाने ज्ञानेश्वरी ऐकवली आणि नंतरच्या काळात ज्ञानेश्वरीचं लेखन अनुवाद माझ्याकडनं झालेला आहे. तो झालेला आहे वयाच्या साठाव्या वर्षी. तर असं ज्ञानदेवांचं सत्ता कार्य चालू आहे. हे काही अनुभव मी आपल्याला सांगितले, असे अनुभव कदाचित आपल्या श्रोतृवर्गापैकी काही लोकांना आलेले असतील. असे अनुभव अनेक जण आज आळंदीमध्ये सुद्धा घेत आहेत. एवढं सांगून हा भाग इथे मी संपवतो. पुढच्या भागाकडे आपण बोलूया.